नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. रिक्षा टॅक्सी संघर्ष कृती समितीचे कल्याण उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आरटीओ कल्याण येथील सीएनजी बाटला टेस्टिंग शुल्कवाढ विरोधात आंदोलन. कल्याण शहरात अनेक रिक्षा संघटना आहेत. रिक्षा चालकाच्या मागण्या.
त्यांच्यावर होणाऱ्या बेकायदेशीर कारवाया व त्यांचे हित यासाठी या संघटना एकत्रितरित्या काम करतात. अशातच सीएनजी बाटला टेस्टिंग करण्यासाठी टेस्टिंग शुल्क सहाशे रुपयांवरून थेट दोन हजार आठशे रुपये वाढवण्यात आल्याने रिक्षा टॅक्सी संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून कल्याण शहरातील सात रिक्षा संघटना एकत्रित येऊन वाढीव बाटला टेस्टिंग शुल्क विरोधात कल्याण आरटीओ कार्यालयाबाहेर उपोषणाला बसले आहे. या बाटला टेस्टिंग शुल्क वाढीमुळे रिक्षा चालकांमध्ये प्रचंड संताप आहे. सीएनजी बाटला टेस्टिंग करायला प्रत्येक रिक्षा चालकाला जावेच लागणार असून प्रत्येकाला दोन हजार दोनशे रुपयांचा आर्थिक भुर्दंड बसणार आहे. कालपर्यंत बाटला टेस्टिंग सेंटर यांना सहाशे रुपये परवडत होते आणि अचानकपणे दोन हजार आठशे रुपये बाटला टेस्टिंग चालक यांनी घेण्यास सुरुवात केली आहे. त्याच्या निषेधार्थ ते पुन्हा सहाशे रुपये शुल्क घेण्यास सुरुवात करत नाही तोपर्यंत आम्ही आरटीओ कार्यालयाबाहेर उपोषण करत राहणार. आरटीओचे सर्व नियम आम्हाला लागू आहेत. रिक्षा परवाना, लायसन्स, बॅच आणि रिक्षा ही आमच्या पैशाने आम्हाला व्यवसाय करायचा म्हणून आम्ही घेत आहोत. प्रवाशांकडून म्हणजेच आमच्या ग्राहकांकडून आम्ही किती रुपये घ्यावे हे शासन ठरवतं, कारण प्रवाशांचे म्हणजेच ग्राहकांची लूट होऊ नये म्हणून जर मीटरपेक्षा जास्त पैसे घेतले तर आमच्यावर कारवाई होऊ शकते. त्यांनाही बाटला टेस्टिंग सेंटरसाठी सर्टिफिकेट घेणे बंधनकारक आहे. म्हणजेच हे परवाना घेत आहेत, पण ते बाटला टेस्टिंग सेंटर चालक कधीही पैसे वाढवतात, कधीही पैसे कमी करतात. त्यामुळे यांनीही आरटीओ कडून परवाना घेतला पाहिजे. जोपर्यंत हा वाढीव शुल्क पुन्हा सहाशे रुपये होत नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहील, असे रिक्षा टॅक्सी संघर्ष समितीकडून सांगण्यात आले. यावेळी सहभागी विविध रिक्षा टॅक्सी संघटनेचे पदाधिकारी, रिक्षा चालक हे उपस्थित होते. या दरम्यान समितीच्या वतीने महाराष्ट्र एक्सप्रेस मराठी न्यूजचे आभार देखील मानण्यात आले.
नमस्कार, मी राहुल वारे, कल्याण संघर्ष रिक्षा टॅक्सी संघर्ष कृती समिती सचिव. आज आमचे महेंद्र मिश्रा साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही हा आंदोलन उपोषण सुरू केले.
अ, रिक्षा चालकांना जेव्हा परवाना मिळतो तेव्हा प्रत्येक भाडेवाढ ही शासन नेमून देतं, परंतु सी एन जी बाटला टेस्टिंग करताना त्यांना ट्रेड सर्टिफिकेट मिळाल्यानंतर त्यांना कुठलीही दरवाढची सीमित त्यांना दिलेलं नाही आहे. मागे पण आम्ही आंदोलनाचा इशारा दिला होता, त्यावेळेस त्यांनी भाव कमी केला होता, सहाशे रुपयावर आम्ही आणला होता. पण त्यानंतर काही महिन्यानंतर परत सहाशेचे त्यांनी अठ्ठावीसशे रुपये केले, पाच पट त्यांनी भाव वाढलेला आहे. कल्याण आर टी ओ झोनमध्ये पन्नास ते साठ हजार रिक्षा आहेत. पन्नास ते साठ हजार रिक्षाचा जर अंदा अंदाजा लावला तर साठ हजार रिक्षा इंटू बावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, जवळजवळ अकरा ते बारा करोड रुपयाचा आमच्या रिक्षा चालकांच्या खिशातून खर्च आहे. हा खर्च नाहक खर्च कुठेतरी थांबवावा आणि आमच्या रिक्षा चालकांना न्याय मिळावा ही आमच्या संघर्ष कृती समितीची मागणी आहे. त्यासाठी आज उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि आम्ही सर्व कृती समिती आणि आम्ही सात संघटना मिळून इथे उपोषणाला बसलो.
ही दरवाढ बावीसशे गुणिले जर पन्नास हजार रिक्षा पकडल्या ना तरी अकरा करोड होतात.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.